श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या मार्गात येत आहे. विश्वास ठेवा की तुमच्यासाठी माझे कार्य सुरू झाले आहे. अपेक्षा ठेवा की ते घडत आहे जे तुम्हाला हवे आहे. आशीर्वादाने पूर्ण होणारे तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जी तुमची इच्छा, अपेक्षा आणि खूप काही मनातली जी काही भीती आहे ती मी काढून टाकत आहे. देवावर विश्वास असल्यास आताच होय आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी अद्भुत शक्ती तुमच्यासाठी देवाने निर्माण केलेली शक्ती आहे. तुम्ही आज एका मोठ्या आनंदाने भरल्या जात आहात. तो आनंद स्वीकार करण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणून तो आशीर्वाद स्वीकार करा. देव तुमच्या आशीर्वादांना वाढवू इच्छितो. जर तुम्ही ते वाढीव आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आताच होय देवा, मी आशीर्वादांसाठी तयार आहे, सज्ज आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत विश्वासाने भरल्या जात आहात. शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा, कारण तुमच्यावर पुढील काही मिनिटे आनंदाचा वर्षाव करणारी आहेत. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद देवाकडून जेव्हा प्राप्त होतात तेव्हा समस्या आपोआप संपू लागतात. तुमच्या दूर जाताना तुम्ही त्याचा अनुभव करू लागता. देव जिथे येतात तिथे सर्व काही कलह, त्रास, वाईट नकारात्मक शक्ती नष्ट केल्या जाते आणि देवाचे आशीर्वाद, चमत्कार दिसू लागतात. ते तुम्ही अनुभवू लागता. जर तुम्हीही देवांचे आशीर्वाद, चमत्कार अनुभव केले आहेत तर आत्ताच कमेंट्स बॉक्समध्ये होय मी देवाचे अनुभव केले आहेत असे टाईप करा. तुम्ही एका उच्च शक्तीच्या आशीर्वादाने, स्वामींच्या दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. जेव्हा तुमची स्वप्ने पूर्ण होतात तेव्हा खूप काही लोक तुम्हाला विचारू लागतात, विचारणा करू लागतात की तुम्ही हे साहस कुठून आणले. तेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने देवाचे नाव सांगू लागता. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे तुमच्या मुखातून आपसूक निघू लागते, कारण तुम्ही ते अनुभव घेतलेले असतात, केलेले असतात. म्हणूनच तुमच्या मुखातून ती देवाची आशीर्वादांची आणि कृपादृष्टी माझ्यावर झाली आहे याची शाश्वती देणारे शब्द तुमच्या मुखातून निघू लागतात, तेव्हा समजून जा की देव अधिक आशीर्वादासह तुमच्याकडे आले आहेत. देवाने तुमची प्रार्थना स्वीकार केली आहे. तुमच्यासाठी घडणारे चमत्कार हे अद्भुत आनंददायक आहेत. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदाने भरून जावे यासाठी देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. तेव्हा धन्यवाद करायला देवाला विसरू नका. धन्यवाद देत असताना पूर्ण मनोमन आत्मविश्वासाने धन्यवाद द्या, कारण तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा आजचा सुखद दिवस तुम्ही देवाच्या आशीर्वादाने प्राप्त केला आहे. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त केले आहेत. तुम्ही धन्य झाला आहात, कारण तुमचे दुःख, त्रास आणि यातना संपवून तुम्हाला सुखाचे, आनंदाचे क्षण देवामुळेच प्राप्त होत आहे. तेव्हा देवाला मोठा धन्यवाद द्या. जेव्हा तुम्ही धन्यवाद कराल तेव्हा देव अधिक आशीर्वादासह तुम्हाला स्फूर्तीचा आशीर्वाद देतील. ज्या क्षणाला तुमच्या मनातली भीती, भय नाहीसे करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही आता एका योग्य वळणावर, योग्य दिशेवर पाऊल टाकत आहात. तेव्हा देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण मी सतत तुझ्यासाठी कार्य करतो, तुझ्यासाठी ते सर्व निर्माण करतो जे तुला हवे आहे. बाळा, फक्त जेव्हा काही तुझ्याकडे येते ते सर्व मिळताना अभिमान करू नको, अहंकार करू नको, कारण सर्व काही स्वर्गातून देवाकडून तुला दिल्या जात आहे. त्यासाठी देवाचे मनोमन आभार मान, कारण सर्व काही आशीर्वाद देवाच्या चमत्काराने तुला प्राप्त होत आहे. तू काय करतोस, तू निरंतर कोणते विचार करतोस हे देखील देवाकडून लपलेले नाही. तुझी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद जर तू प्राप्त केले आहे आणि तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत असशील तर देव आज तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करणारे आशीर्वाद तुला प्रदान करत आहे. तुमची सर्वात मोठी इच्छा या अठ्ठेचाळीस तासात पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. कधीकधी तुमचे मन खूप काही नकारात्मक होते, खूप काही नकारात्मक विचारांनी भरून जाते, पण देव तुम्हाला त्या चुकीच्या वळणावर, चुकीच्या लोकांसोबत दूर करतात. देव तुमच्या जीवनाला एक नवीन वळण देत आहे. त्या वळणासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात.
तुमचा मार्ग आता सुखकर आणि आनंदी होत आहे. त्या मार्गावर जर तुम्हाला सतत प्रवास करायचा आहे तर लिहा, टाईप करा, होय देवा, मला तुमच्या मार्गावर सतत चालायचे आहे. मला सत्याच्या मार्गावर पुढे जायचे आहे. मला अध्यात्मात पुढे जायचे आहे. मला आनंदाने पुढे जायचे आहे. तुमचे नामस्मरण करायचे आहे. तुमची केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जाईल आणि तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जाल. ती ऊर्जा असेल स्वामींची दिव्य ऊर्जा, जी तुम्हाला उत्तरोत्तर प्रगती आणि आनंद देणारी असेल. जर तुम्ही या क्षणाला त्या खूप काही मोठ्या आव्हानांचा सामना करत असाल तर देव तुम्हाला सांगू इच्छितात की घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. मी तुला हरू देणार नाही. तुझ्यासाठी असे जीवन निर्माण केल्या जात आहे जिथे तू पाऊल टाकताच तुझ्यासाठी आनंद, कुटुंबातील प्रेम, आपुलकीची भावना आणि तुम्हाला हवे हवे असलेले ते नाते असेल, जिथे तुम्ही शांततेने आनंदात आपले जीवन व्यतीत कराल. त्यासोबत देवाचे नामस्मरण करणे कधीही चुकवू नका. देवावर विश्वास ठेवा आणि देवावर विश्वास असल्यास होय स्वामी माऊली, माझा संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही स्वामींच्या शक्तीने, अद्भुत शक्तीने, या ब्रह्मांडातील अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. हा प्रेरणादायी संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्यात चमत्कार होणे. तुम्ही तो चमत्कार आकर्षित करत आहात. पुढील क्षण तुमच्या आयुष्यात चमत्कार करतील, कारण तुमचे जीवन उज्ज्वल भविष्यासाठी तयार केल्या जात आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव असलेले संघर्ष, मनातील ताण कमी करणारा हा पवित्र आणि आध्यात्मिक संदेश तुम्ही ऐकत आहात. तुमची ऊर्जा वाढवल्या जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी आमंत्रित केल्या जात आहे जिथे देव आणि देवाचे देवदूत तुमच्यासाठी आशीर्वाद निर्माण करत आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी पोहोचू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. तुम्ही तुमची हजेरी त्या ठिकाणी लावू इच्छिता का ज्या ठिकाणी देव आशीर्वाद देत आहेत, चमत्कार देत आहेत? जर तुमच्या मनात उत्तर होय असेल तर आत्ताच देवाला विनंती करा, प्रार्थना करा की तुमच्या जीवनातील सर्व काही संघर्ष संपावे, आनंद, विपुलता आणि भरभराट या आशीर्वादाने तुम्ही परिपूर्ण केल्या जात आहात.
देव म्हणतात, तुझ्यासाठी नवी संधीचे निर्माण केल्या जात आहे. तू जर ते प्राप्त करू इच्छित असशील तर आताच मी ते द्वार उघडतो. तू त्यात प्रवेश कर आणि आनंदी हो. तुला आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला जो काही आनंद दिला जात आहे तो दैवी आशीर्वाद आहे, तो दैवी चमत्कार आहे. स्वामी माऊलींचे असेच दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी श्री स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलला भेट देत असाल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांना संदेश शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्याने परिपूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.